नवरात्रीचा प्रत्येक दिवस खूप महत्त्वाचा असतो. आजचा तिसरा दिवस आहे आणि रंग आहे निळा. निळा रंगसुद्धा अगदी सुरेख दिसतो. रांगोळीतले असो, फुलांमधील किंवा कपड्यांचे असो. तर अशा प्रकारे आज मी छान सुंदरशी रांगोळी काढलेली आहे. तर हा एक साचा आहे, त्याच्यामध्ये रांगोळी निळ्या कलरची भरली. त्याच्यानंतर अंगणामध्ये काढण्यासाठी एक ताटामध्ये सुद्धा अशा प्रकारे रांगोळी काढून घेतली. थोडीफार चमकी टाकलेली आहे. आणि आता एंट्रीला बघू शकता, मेन डोअरजवळ मी ही रांगोळी ठेवलेली आहे आणि बाकीच्या रांगोळ्यासुद्धा अगदी सुंदर काढून झालेल्या आहेत. त्याच्यानंतर निळ्या वस्त्रामध्ये मातेचे रूप अगदी सुंदर दिसत आहे. निळी फुलं, निळे वस्त्र अगदी मनाला प्रसन्न करणारं असतं. माता जेव्हा आपल्या घरामध्ये प्रवेश करते तर आपण अगदी मनापासून खूप सेवा करतो. आपल्याला असं वाटतं काय करू आणि काय नाही. तर आज बघा, जास्वंदाच्या पानांची माळ केली आणि त्यालासुद्धा कुंकवाची बोटं लावली. कुठलीही पूजा आपण